राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची मोठी बातमी. अर्थसंकल्प दोन हजार चोवीसमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या या प्रमुख मागण्या होणार मान्य. अत्यंत महत्त्वाची ही बातमी. चला सविस्तर बातमी जाणून घेऊयात. अर्थमंत्री निर्मला सीतारामन या यंदा साल दोन हजार चोवीसचा अर्थसंकल्प संसदेत सादर करणार आहेत. त्यामुळे विविध समाज घटक त्यांच्या अर्थसंकल्पाकडे लक्ष ठेवून आहेत. यामध्ये central government employee युनियन देखील कॅबिनेट सेक्रेटरीकडे सात प्रमुख मागण्यांचे पत्र दिले आहे. त्यामध्ये आठव्या वेतन आयोगाबरोबरच कोविड काळातील अठरा महिन्याचा डी ए आणि DR देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, प्रमुख मागण्या. आठवा वेतन आयोगाची तातडीने स्थापना करण्यात यावी. नवीन पेन्शन एन पी एस योजना तात्काळ स्क्रॅप करावी. सोबतच जुनी पेन्शन योजना तात्काळ सर्व कर्मचाऱ्यांना लागू करावी. कोरोना काळातील अठरा महिन्यांचा गोठवलेला डी ए आणि DR कर्मचारी आणि पेन्शनर्स यांना तातडीने रिलीज करावा. अनुकंपा भरतीवर पाच टक्के लागू केलेले सिलिंग हटवावे. तसेच कोरोना काळातील मृत झालेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना तातडीने नोकरी द्यावी. सर्व सरकारी विभागातील रिक्त पदे तातडीने भरावीत आणि सरकारी विभागांचे आउटसोर्सिंग आणि कंत्राटीकरण थांबवावे. या आणि इतर प्रमुख मागण्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या संघटनेकडून सरकारकडे देण्यात आलेल्या आहेत. अपेक्षा करूयात मित्रांनो, या अर्थसंकल्पामध्ये कर्मचाऱ्यांच्या मागण्या ह्या पूर्ण होतील.